Audio Jungle.
Maharashtra निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. घरकुलाचे पैसे, घरकुलाचे पैसे अरे देत कसे नाही, अरे देत कसे नाही? राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंबड तर्फे घरकुल योजनेच्या चौकशीसाठी आमरण उपोषण सुरू. अंबड महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंबड तर्फे विविध शासकीय घरकुल योजनेमधील अनियमिततेच्या चौकशीसाठी आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी पंचायत समिती कार्यालय अंबड येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले. पक्षाच्या मागण्या पुढील प्रमाणे: विविध योजनेतील घरकुलाची सखोल चौकशी करण्यात यावी, चौकशीत दोषी आढळलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. या उपोषणाचे नेतृत्व पंडित पाटील बर्डे, तालुका अध्यक्ष अंबड व महेश भैया चोथे, शहर अध्यक्ष अंबड यांनी केले आहे. मनसे कार्यकर्त्यांनी सांगितले की जोपर्यंत संबंधित मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. स्थानिक नागरिक व कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीत सुरू असलेल्या या उपोषणामुळे पंचायत समिती परिसरात प्रशासनिक हालचालीला वेग आला आहे.
सर, तुम्ही जे आज इथं उपोषणाला बसलेले आहात त्या संदर्भात तुमच्या काय मागण्या आहेत?
पहिले जय महाराष्ट्र. मी महेश भैया तुळशीराम चोथे, मनसे शहर अध्यक्ष. घरकुलाच्या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहे. घरकुलाला पैसे टाकले जात नाही. काही जणांना घरकुल नसताना त्यांना पैसे टाकले जाते आणि काही जणांना घरकुलाची गरज आहे तरी बी त्यांना पैसे दिले जात नाही. काही जणांनी घरकुल काढलेले तर त्यांना त्यांनी बांधलं बी नाही, बेसिमेंट बी नाही केलेलं आहे. तर लोकात चर्चा अशी आहे, इंजिनियर अर्धे अर्धे घेऊन पैसे घेऊन घर ते पैसे काढून देतोय, तो अर्धे घेतोय आणि अर्धे घेतोय. तर वारंवार आम्ही याच्या पहिले एक महिना झालं आम्ही निवेदन दिलेलं आहे मनसेच्या वतीने त्यांना. तर त्यांना सांगितलेलं आहे, बाबा तुम्ही दखल घ्या, गोरगरिबा जनतेसोबत तुम्ही भावनासोबत खेळू नका. लोक कष्टकरी हातावर काम करून खाणारे, त्यांना घराची गरज आहे, त्यांना घरं भेटल्या जात नाही. आम्ही वारंवार तक्रार दिलेली. तर यांना एकच आमचा इशारा आहे मनसेच्या वतीनं, यांनी कधी पैसे टाकले नाही.
माझं नाव विलास हरिभाऊ राठोड, ग्रामपंचायत गोविंदपूर, लालवाडी तांडा येथील मी रहिवासी असून घर बांधकाम असून बी माझ्याकडून पहिला हप्ता घेतलं, पहिला हप्ता पडला मला घरकुलचा, दुसरा हप्ता 3 महिन्यापासून नुसतं लालची देऊ राहिले. त्याच्यानंतर माझ्याकडून पैसे, त्याची पैशाची हिस्ट्रीसुद्धा आहे की पैसेसुद्धा दिलेले, ते पैशाची हिस्ट्री असून बी पण आज 2 महिन्यापासून नुसतं लालची लावले आम्हाला.
कोणाला पैसे दिले तुम्ही?
मस्के साहेबाला. त्याच्यानंतर पवन राठोड आले तर मस्के साहेब ते काय म्हणे की मी पवन राठोडला देऊन टाकलं तुमचं पूर्ण.
आणि अपलोड झालं, हे झालं, ते झालं, काहीच नाही आतापर्यंत. आज कमसे कम 5 दिवसापासून ह्या पंचायत समितीमध्ये येतो आणि सरांना भेटतो, मॅडमला भेटतो. मॅडम काय म्हणे, 15 दिवसांनी पडते, एक महिन्यात पडते, पण पडणार कधी? गळ्यातली मणी मंगळसूत्र घरच्या माणसाची ठेवून सनी पैसे दिलेले मी.
कोणाला दिले तुम्ही पैसे?
हा, मस्के साहेबाला.
किती पैसे दिले?
5,000 रुपये. 5,000 म्हणजे माझ्या गावातले एकच पैल नाही असे म्हणून 55,000 रुपये दिलेले मस्के साहेबाला. पण मस्के साहेब काय म्हणते की राठोडचं माझं मी हवाला घेतलो, तुमचं काम होऊन जाईल, पण होणार कधी? गळ्यावर इथं 10 रुपये टक्क्यांनी पैसे घेतले, घराचं काम केलो 10 रुपये टक्क्यांनी. आज ते मला फाशी द्यायची पाळी येईल. मग तिथं फाशी घाऊ सर, इथं फाशी घ्यायला काय हरकत?
असाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.